चला बघा, आता काय आपल्याला करायचं असतो गुणाकार. कधी कधी काय होते माहिती का, मोठ्या संख्या दिलेल्या असताना आपल्याला काय होते परीक्षेमध्ये गुणाकार करायला काय होते, वेळ लागते, खूप लागते की नाही. मग खूप वेळ लागणार नाही याच्यासाठी काय करायला पाहिजे आपण, की नाही, काहीतरी ट्रिक घेतली पाहिजे ज्याच्यामध्ये गुणाकार आपल्याला सोपा झाला पाहिजे. मग आता आपल्याला गुणाकार शिकायचा, पण कोणत्या संख्यांचा शिकायचा आहे बघा, दोन अंकी, तीन अंकी आणि चार अंकी संख्येला कोणत्या संख्येने गुणल्यावर नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव ने गुणायचे. मग एवढा मोठा गुणाकार करायला आपल्याला किती मोठा वेळ लागते, लागते की नाही. मग एवढा मोठा वेळ लागणार नाही ह्याच्यासाठी काय करायचं आपण, तर बघा मी तुम्हाला सांगते एक ट्रिक, आणि त्या ट्रिकनं काय होईल तुम्हाला असा जो गुणाकार आहे ते कसा येईल, एकदम असा येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला एवढा मोठा फापट पसारा करण्याची गरज लागणार नाही. आणि गणित पण कसं येईल असं पटकन, का कारण परीक्षेत आपल्याला किती वेळ असतो, थोडाच असतो की नाही, आणि आपल्याला ते गणित करायचं असतं, पुन्हा पर्याय बघायचे असतात आणि ते मग जे ॲक्युरेट पर्याय आहे त्याचं सर्कल आपल्याला राऊंड करायचं असतं की नाही. मग तेवढं करण्यासाठी जर आपल्याकडे ट्रिक असेल तर आपण किती असं एकदम सेकंदात करू शकतो की नाही, सेकंदात करू शकतो का? ठीक आहे. मग सेकंदात जर होत असेल आपल्याकडून तर मग कसं बघा, बघा रे काय करायचं इकडे बघा सगळेजण, परी बघा इकडं, ही किती आहेत, किती आहेत चोवीस.
चोवीस.
मग काय करायचं, याच्यामधून एक कमी करायचं, कमी केल्यानंतर किती झाले तेवीस.
चोवीस. तेवीस. तेवीस.
ठीक आहे. मग आता दोन मध्ये किती मिळवल्यानंतर नऊ होतील, दोन मध्ये किती, सात मिळवायचे. ठीक आहे, चला मिळवले. तीन मध्ये किती मिळवावं लागतील म्हणजे नऊ होतील,
सहा. सहा.
हे झाले सहा. हे झालं तुमचं उत्तर. करून बघा गुणाकार, उत्तर आलं तुमचं, आलं एक गणित सुटलं. चला आता दुसरं बघा, ही किती आहे संख्या,
Two hundred thirty one.
बर दोनशे एकतीस आहे. मग ह्याच्यातून एक कमी केल्यानंतर किती आली, Two hundred थर्टी.
Two hundred thirty. दोनशे तीस.
दोन मध्ये किती मिळवल्यानंतर आता नऊ येईल,
दोन मध्ये सात मिळतो.
सात मिळवल्यानंतर नऊ येतील. चला मिळवला. तीन मध्ये
तीन मध्ये सहा मिसळल्यानंतर
सहा मिळवल्यानंतर नऊ होईल. चला मिळवला. झिरो मध्ये किती मिळवावं लागतील, नऊ मिळवावं लागतील, म्हणजे काय होईल, नऊ होईल.
नऊ
मग हे झालं तुमचं उत्तर. एवढ्या मोठ्या संख्येचं हे उत्तर झालं. किती झालं, दोनशे तीस सातशे एकोणसत्तर, दोनशे तीस सातशे एकोणसत्तर. ठीक आहे, करून बघा परत पुन्हा.
आलं.
आता बघा इकडं, आता ही किती संख्या आहे,
Two thousand four hundred thirty one.
thirty one, दोन हजार चारशे एकतीस.
एकतीस.
मग ह्याच्यातून एक मायनस केल्यावर किती आले, दोन
Two
दोन हजार
हजार
thousand
चारशे तीस.
चारशे तीस आले.
चारशे तीस.
चला दोन मध्ये किती मिळवायचे, सात, नऊ होतील.
सात.
चार मध्ये किती मिळवायचे, पाच मिळवायचे म्हणजे नऊ होतील.
पाच.
तीन मध्ये किती मिळवायचे,
नऊ होतील आणि झिरो मध्ये नऊ मिळवायचे म्हणजे किती होतील? नऊ होतील. हे झालं तुमचं उत्तर. हे एवढ्या मोठ्या संख्येचं हे तुमचं उत्तर. सांगा किती आलं? चोवीस, तीस, पंच्याहत्तर, एकोणसत्तर.
Twenty four.
करून बघा, झालं का नाही सोप्या पद्धतीत? मग परीक्षेमध्ये काही अडचण येणार आहे का आपल्याला? आपली आकडा अशी जर ट्रिक असेल तर नाही. तर बघून घ्या मग काय आहे हा गुणाकार. ठीक आहे, घ्या करून बघा.